महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या या योजनेनंतर महिलांनी विधानसभेला भरभरून मत देत महायुतीचा दणदणीत विजय मिळवून दिला. दरम्यान निवडून आल्यानंतर 1500 रुपयाचे 2100 रुपये करण्याचे आश्वासन सरकारकडून महिलांना देण्यात आले होते. मात्र अद्याप त्याची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. तर जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेचे आतापर्यंत 9 हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. मात्र सुरू असलेल्या एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याची वाट महिला पाहत आहेत. पण लाडकी बहीण योजनेबाबत नवीन अपडेट समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यानुसार राज्यातून 2.5 कोटी महिलांनी अर्ज भरले. अनेक महिलांनी अपात्र असतानाही जेवढा मिळतो तेवढा लाभ घेण्याच्या उद्देशाने अर्ज केले. त्यात परराज्यातील महिला देखील होत्या. विधानसभेच्या निकालानंतर राज्यस्तरावर अशा तक्रारी प्राप्त झाल्यावर निकषाच्या अनुषंगाने पडताळणी हाती घेण्यात आली. त्यात राज्यभरातील 15 लाखांहून अधिक महिला अपात्र ठरल्या. तर शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या 19 लाख महिला लाडक्या बहिणी योजनेत असल्याचे निदर्शनास आले. त्यांना सन्मान निधीच्या दोन्ही योजनांमधून दरवर्षी 12,000 रुपये मिळतात. म्हणून उर्वरित 6,000 रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला 500 रुपये प्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झाला. आता आयकर भरणाऱ्या महिलांची पडताळणी राज्यस्तरावर सुरू असून त्यातील 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहे. योजनेचा आगामी हप्ता 27 एप्रिलपूर्वी वितरित होईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.